मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या सिन्नरमधून पाहत आहोत. नाशिकच्या सिन्नरकरांसाठी बुधवारचा वार हा अपघातांचा वार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बुधवारच्या दिवशी सिन्नरकरांसाठी अत्यंत दुर्दैवी ठरला आहे. सकाळच्या सुमारास सिन्नर बस स्थानक परिसरात नऊ वर्षाच्या बालकाचा अपघातानंतर मृत्यू झाला. सायंकाळी सुमारास सिन्नर नाशिक महामार्गावरील मोहदरी घाटात पाठोपाठ दोन विचित्र अपघात झाले. पहिल्या अपघातात ट्रक, रिक्षा आणि कारमध्ये झाला होता. यात कोणीही जखमी झालं नव्हतं. मात्र या अपघातामुळे पाहण्यासाठी जमलेल्या गर्दीमुळे वळणावर आणखी दुसरा अपघात झाला. तीन मोटरसायकल कंटेनरखाली सापडल्या असून एका व्यक्तीला आपले प्राण गमवावे लागले तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. एका दिवशी अपघातांमध्ये एकूण दोन व्यक्तींचा मृत्यू झाला असून तीन जण जखमी झाले आहेत. मोहदरी घाटातील अवघड वळणावर स्पीड ब्रेकर अपघातांना निमंत्रण देत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. S K nine Yeola न्यूजसाठी सिन्नर प्रतिनिधी सिन्नर. निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.